हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आत्ता ब्लॉगला सुरुवात केली तर म्हटलं की चला आजपासून आपले डेली रुटीनचे ब्लॉग सुरू करूया. तर मध्ये 2-4 दिवसामध्ये डेली रुटीनचे ब्लॉग हे बनवलेच नाही आणि टाकले पण नाही, अपलोड केले पण नाही. त्याच्यामुळे म्हटलं की चला आता आजपासून डेली रुटीनला सुरुवात करूया. आणि काम तसंच आहे, काम काहीही झालेलं नाही आहे. सो काम आता करायचं आहे. तर आरोही इकडे तयार झालेली आहे, आंघोळ वगैरे झाली आरोहीची. इकडे तन्मय फुगून बसलेला आहे, कारण त्याला काहीतरी पाहिजे आणि ते मी देणार नाही आहे, त्याच्यामुळे तो फुगून बसलेला आहे. तर साफसफाई वगैरे झाली, त्याच्यामुळे घरात जरासं कसं असं फ्रेश फ्रेश वाटतंय. बोलतात ना हात फिरेल तिथे लक्ष्मी, तसं झालं ते घराचं. आणि तसंच असतंय, जिथे हात फिरेल तिथे लक्ष्मी. आणि पूजा वगैरे करायची बाकी आहे, तर पूजा वगैरे आता करेल थोड्या वेळाने वगैरे. तर आता सगळ्यात पहिलं तर स्वयंपाक करायचा आहे, कारण मी स्वयंपाक केलेला नाही आहे अजून, कारण भाजी चपातीच करायची आणि भात करायचं, बाकी काही करायचं नाही आहे. तर भाजी आता बनवणार आहे कांद्याची पात, है ना? काय बनवणार?
कांद्याची पात.
हा, तर कांद्याची पात बनवणार आहे आता. तर म्हटलं की चला लवकर लवकर बनवूया स्वयंपाक, कारण चपाती भाजी, कारण मी सकाळी नाश्ता करत नाही, मला दुपारी त्याच्यामुळे भूक लागते दुपारच्या वेळी. तर आता केसाला पण ना हेअर मास्क वगैरे लावायचा विचार करते. तर अगोदर म्हटलं की चपाती भाजी करते, त्याच्यानंतर कांद्याचा ज्यूस असतो ना तेच लावायचं, दुसरं काही लावायचं नाही आहे. तर म्हटलं चपाती भाजी करते आणि मग नंतर भांडे वगैरे घासेपर्यंत तो, म्हणून मी अजून आंघोळ नाही केले, कारण मला ते लावायचं आहे केसाला त्याच्यामुळे. तर म्हटलं चपाती भाजी करून त्याच्यानंतर मग भांडे फरशी वगैरे पुसूस ते केसामध्ये मुरेल थोडा वेळ, त्याच्यामुळे म्हटलं नंतर लावते. तर अगोदर चला पटकन किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करूया. कपडे धुतलेले आहेत, कपडे अजून सुकायला टाकायचे आहेत, कपडे सुकायला टाकलेले नाहीत. झालं असं की बाहेर जे आहे ना कपडे सुकवायचं तर ते थोडंसं तुटलं आहे. मग त्यांना मी म्हटलं की ते अगोदर बसवून द्या, त्याच्यानंतर मग कपडे कसं सुकवायला येत नाही, मग गॅलरीमध्ये टाकते. 2 दिवस झालं तर ते आज बोललेत की आज कुणाला तरी सांगतो म्हणून, तर त्यांना पण जास्त फोर्स नाही करू शकत, कारण त्यांच्या मागे पण सध्या कामं भरपूर आहेत इलेक्शनचे, त्याच्यामुळे. तर बोललेत आज तरी पण तसं मी वेळात वेळ काढून कोणाला तरी पाठवतो आणि ते करून घ्यायला येईल म्हणून. तर मग त्याच्यानंतर ते कपडे वगैरे सुकवते, म्हणजे 5 वाजेपर्यंत वाट बघते त्यांची, नाही झालं तर मग गॅलरीमध्येच टाकायला लागेल, है ना. तर मग फुगून बसलाय एकदम, फुगलाय पूर्ण. आणि हे बघा साफसफाई तुम्हाला दाखवते. इकडं पूर्ण अशी साफसफाई वगैरे केली. हे जे आहे ना वेल वगैरे मनी प्लांटचं ते सगळं धुवून वगैरे घेतलं. हे झाड, परत हे इथला मनी प्लांटचा सगळं केलं. किचनचं पण सगळं करून घेतलं. आणि इकडे तन्मय मात्र एवढा फुगून बसला की त्याचा तोंडावर हसू पण येत नाही त्याला. हसकी आहे पुरा. तर चला ते किचनमध्ये जाऊन करायचं आहे स्वयंपाक मला. तर आता किचन तसं स्वच्छ. तरी कांद्याची पात आणली मी, तर कांद्याची पात बनवायची आहे आणि त्याच्यामध्ये ही हरभऱ्याची डाळ भिजवलेली टाकायची, त्याच्यामुळे हे भिजू घातले. आणि हा आज ना काहीतरी नवीन घेतलं, ते म्हणजे चटई नवीन घेतली. ती पहिली चटई खराब झाली होती, ती टाकून दिली. आणि हे बघा ही नवीन चटई, नको काढू राहू दे. तर हे बघा ही नवीन चटई घेतली आणि ह्याचा कलर असा घेतला, कारण हे बोलले हाच कलर घे, त्याच्यामुळे घेतली. तन्मय, तन्मयला हसू का?
हसला ग बाई हसला, दिसला ग बाई दिसला ग, हसला ग नाही. अरे हसके, गुदगुल्या करायली मी. अरे हस ना, अरे हस ना. पायाला करू का तळ पायाला? अगं बाई, पोराला गुदगुल्या पण होत नाही. कसं असं आहे? अरे गुदगुल्या व्हायला पाहिजे की. हा बोगॅम्बो खुश हुआ. हा हा हा. हसला ग बाई हसला, हसला ग बाई हसला, हसला ग बाई हसला, हसला ग बाई हसला, कसा बघून मला हसला, तन्मय हसला.
तिच्या डोळ्यात पाणी
तर चला, खूप झाली मस्ती. आता आहे स्वयंपाक करायचा आहे किचनमध्ये. माझं किचन जे आहे ते माझी वाट बघत आहे. जेवण बनवायचं आहे, चपाती भाजी आणि भात. तर चला पटकन बनवून घेते, कारण आता भूक लागायची वेळ झालेली आहे. तर स्वयंपाकाला काही जास्त वेळ लागत नाही, अर्धा तासात होईल, जास्त काही नाही बनवायचं आहे ना?
येस.
किती वेळात स्वयंपाक होतो?
अर्ध्या तासात.
अर्धा तासात स्वयंपाक होतो. तर चला बनवूया. सगळ्यात पहिलं तर आता भाजी कट करते. आणि कांद्याची पात मी आज खूप दिवसांनी आणली. आणत नाही कारण ते लय डोळ्यातून पाणी येतं कापताना, त्याच्यामुळे मी आणतच नाही. डोळ्यात पाणी आणतो त्याच्यामुळे. तनिष्का नाही आहे ना, ती करमतच नाही आहे. एकदम असं विचित्र विचित्र वाटतं. तनिष्काची सवय आहे ना, आणि ती कसं मदत पण करत असते. आणि पण आता सुट्ट्या पण लागल्यात म्हणलं तर तिला जायचंच होतं गावी. जाऊ नको म्हणलं होतं, पण तिला ते जायचंच होतं. तिला चालू होतं, नाही मला जायचंय, मला जायचंय. म्हटलं जा. चला आता घेते कांद्याची पात कट करून भाजी बनव. डोळ्यात पाणी यायला लागलं, बघितलं? म्हणून मी कांद्याची पात ना आणतच नाही.
होईल की लवकर? लवकर होईल. तर बघा, शेवटी कांद्याने रडवलंच ना मला. म्हणजे मी रडलीच शेवटी कांदा कापताना ना. म्हणून मी ना कांद्याची पात वगैरे मी जास्त आणत नाही. आवडते तर खूप मला खायला, पण मी जास्त बनवत नाही, कारण एवढे किती कांदा कापताना एवढ्या डोळ्यात पाणी येतं ना, आधीच येतं, त्याच्यामुळे मी नाही बनवत.
तोंड धु आता.
ठीक आहे, चला आता भाजी बनवून घेते. आणि भाजी बनवताना काही आता नाही त्रास होणार, पण कांदा ते कांद्याची पात, अरे अरे बोलते तू खरंच रडायली. ते कांदा कांदा असतो ना, तिखट असतो, म्हणजे कट करताना का डोळ्यात पाणी येतं आरोही.
आज जाते ना.
अरे बोलते तू खरंच रडायली. तर एवढी कांद्याची पात कट झाली, त्याला मस्त धुवून वगैरे घेते आणि भाजी बनवते, त्याच्यानंतर चपाती बनवते आणि चपाती झाली की पटकन आम्ही जेवण करून घेतो, है ना.
तर गाईज, तर मम्मीनं चपातीचं पीठ पण आणलंय.
तर हे पीठ ना मी थोडंसं आणलं त्यांच्याकडून, कारण पीठ मी गहू दळायला ठेवलेत, तर आता ते दुपारी देणार, म्हणजे 5 वाजता देतील. तर मग म्हटलं तोपर्यंत चपात्या कशाचं करू, म्हणून मग हे थोडंसं पीठ त्यांच्याकडून आणलं, 1 किलोचं आणलं. तोपर्यंत म्हटलं चपात्या बनवते आता ह्याच्या, आणि संध्याकाळी ते पीठ दिलंय दळायला, ते संध्याकाळी घेऊन येते, संध्याकाळी घेऊन येते. कारण कसं आता चपाती नाही केलं, वरण भात केलं तर मग ते खाणार नाहीत, आणि परत मग मुलं पण वरण भात खात नाही, त्यांना चपातीच लागते. आणि शिवाय मी पण वरण भात खात नाही, कधीतरी असं खाते भात वगैरे, पण जास्त खात नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं आता पीठ तर आणायलाच लागेल, कारण पिठाशिवाय काही पर्यायच नाही, चपाती पाहिजेच पाहिजे. त्याच्यामुळे हे 1 किलो आणलं तोपर्यंत, आणि आता दळून ठेवतील त्या काकी, त्याच्यानंतर मग मी संध्याकाळी म्हणजे 5 वाजता घेऊन येईल ते पीठ. तर तुम्हाला माहिती पडेलच मी आणलाय म्हणून. तर चला पहिलं भाजी धुते बाबा ही चांगली.
तर आता
आणि मी कालच पीठ आणणार होते, पण झालं असं की काल मी खाली गेलेच नाही आणि मला लय कंटाळा येतो खाली जायचं कधी कधी, म्हणून मी खाली गेली ना ते पीठ आणायचं राहिलं. म्हणून तर सकाळी लक्षात आलं की अरे पीठच नाही चपात्या करायला आता, म्हणून मग परत म्हणलं की आता हे वरण भात तर कोणी खाणार नाही, हे पण खाणार नाही, कधी कधी करते असं खूप कंटाळा आल्यावर, पण मग हे पण खाणार नाही, मुलं पण खाणार नाही, मग करून काय फायदा वरण भात. त्याच्यामुळे म्हटलं की 1 किलो तोपर्यंत आणते पीठ आणि 5 किलो, 5-6 किलो दळायला ठेवले. आणि जास्त मी आणून पण ठेवत नाही, जेव्हा लागतं तेवढंच आणत असते मी आपलं. हे डाळ पण भिजले, हे कशाला इथं ठेवले, खाली ठेव ना, चाकू ह्याच्यात ठेवतात ना. आरू आरूला चाकू बोलतात ना, आरू बोल का चाकू,
चाकू.
काल काचू बोलत होती, काचू काय रे, काय बोलत होती काल,
काचू.
काचू है ना, काचू. आता पीठ मळायचंय, चपात्या करायच्या,
भाजी बनवायची, डाळ बनवायची,
जेवायचं खूप काम आहे भरपूर. अच्छा.
आता तेल टाकायचं. सांगते तुम्हाला काय काय टाकायचं.
येते भाजी, येते भाजी तुला बनवता?
नाही, मी बघून बोललो, बघून बोललो.
हम्म?
तर आता प्लेटामध्ये मम्मी तेल टाकायची
हम्म. आणि
आणि त्याच्यानंतर माहित नाही. आता मम्मी आता तेल टाक.
बाबा काल मला पोळं हाताला माहिती आहे, झालं कसं की प्लेट आहे ना तेलाची, मी चपात्या करताना इथं ठेवलेली गॅसजवळ आणि एकदम चिटकून ठेवलेले ते गरम, त्या गॅसमुळे एवढी ती प्लेट गरम झालेली मला लक्षातच नाही. मी ह्या साईडने पकड असं लावलं हात असलं म्हणजे चारीची चारी बोटं भाजलेली काल माझी.
अजून लाल असेल.
हां अजून लालच आहे.
आता लांब ठेवायचं ते. आता त्याच्यानंतर हे, आता त्याच्यानंतर हे काय गं?
बनवते लवकर लवकर आता.
जिरा.
चिरा,
जिरा आता टाकते. जिराच्या नंतर ते
अरे लसूण राहिला सोलायचा.
काढू.
एकच दे पटकन दे, एवढा मोठा नको, छोटा दे ना. हां हे पण दे, चाकू दे पटकन.
चला आता मम्मीचा रेसिपी बघ. आता मम्मी पटापट काकूनी सोलते.
कशाने सोलते?
काची काची बोलतात ना, कमेंट करून नक्की सांगा.
हे छोटे छोटे कांदे ना जेव्हा आपण चिकन वगैरे बनवतो ना तेव्हा खायला चांगले लागतात ते, है ना?
हा, तुम्ही पण ट्राय करून बघितलं असेल.
शेंगदाणे तळले, बस शेंगदाणे भाजायली आणि इथे हे पावडर मला एक शेंगदाणे पण दिले. आणि भाजी होईल थोडी. आपण चमच्याची हालत. Oh my God. Guys, आता हे तुम्ही बघा कशी करायली हाताने स्टाईल तुम्ही कमेंट कर. कोण कोण करतात ते कमेंट करून सांगा, कोण कोण करतात ते पण सांगा. गाईस, फक्त मी असंच तुम्हाला.
तर इकडे तर तन्मय आणि आरोही TV बघत बसलेले आहेत, कार्टून लावून दिले त्यांना आणि TV चालू आहे, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते, कारण त्यांना मग TV बघायचे आणि सकाळपासून त्यांनी TV बघितलेलं नाही, आज TV बंदच होती. तर इकडे तन्मय वरती बसला आहे आणि मॅडम आरोही जे आहे तर ती खाली बसले, झोपलेले आहेत लोड वगैरे घेऊन. तर आता किचनमध्ये मला काम आहे, त्याच्यामुळे मी आले किचनमध्ये. तर हे भांडे जे आहेत तर ते दुपारी घासलेले थोडेसेच होते, तर ते लावायचे आहेत. आणि मी तुम्हाला सकाळी जसं की बोलली होती की पीठ दळायला ठेवलं, तर ते पीठ दळून ठेवलेलं होतं, ते आणलं आहे आत्ता आणि ते डब्यात टाकलं. तर हा डब्बा ट्रॉलीमध्ये वगैरे ठेवते आणि तर ट्रॉलीमध्ये अजून डब्बा ठेवायचा आहे. तर त्याच्यानंतर मला जेवायचं वगैरे होतं, कारण आम्ही जेवण वगैरे केलेलं नाही अजून, स्वयंपाक तर झाला आहे, थोडासाच बनवायचा होता बनवला. तर त्याच्यानंतर मुलांचा असा आग्रह होता की मम्मी कुरवडी तळ. तर कुरवड्या ज्या होत्या त्या गावावरून आणलेल्या आहेत मी आईकडून, तर त्या थोड्याशाच आणलेल्या, जास्त नाही आणलेल्या. तर मुलांचा आग्रह होता की नाही मम्मी कुरवडी खायची आहे जेवताना, म्हणून तो कुरवडी तळतं. मग म्हटलं आता कुरवडी तळण्यापेक्षा पापड पण तळते, त्याच्यामुळे मी असा विचार केला की आता पापड पण जाऊन आणते आणि त्याच्यानंतर मग कुरवडी आणि पापड हे दोन्ही तळते. तर कसं पापड मला जास्त आवडतात खायला आणि मुलांना पण आवडतात, त्यांना पण आवडतात. आणि जे मी पापड फ्राय करते ना आपलं पापड, ते खरंच चवी एवढी भारी असते ना, त्याची टेस्ट खूप भारी असते, त्याच्यामुळे ते पापड जास्तच आवडतात आम्हाला. तर या बॉटल वगैरे सगळ्या फ्रीजमधल्या रिकाम्या झालेल्या बॉटल होत्या, तर त्या बॉटल एक साईडला केल्या. आणि त्याच्यानंतर मग मी असा विचार करत होते की खाली जाऊ की नको, खाली कोणी जायला आहे की नाही ते बघितलं, कोणी नव्हतं, तर त्याच्या मलाच जायला लागेल. तर त्याच्या अगोदर विचार केला की अगोदर हे भांडे वगैरे लावून घेते किचनवरचे आणि त्याच्यानंतर खाली जाते, मग पापड घेऊन येते. कारण मी पापड आणून ठेवत नाही एकदाच कशाला म्हणून. आणि लिज्जत पापड आणून ठेवू शकतो, पण ते लिज्जत पापडचं होतं कसं, ते दाताला चिपकतात, त्याच्यामुळे मी ते आणून ठेवत नाही. म्हणजे मला असं वाटतं की ते दाताला चिपकतात, त्याच्यामुळे मी ते आणत नाही. लिज्जत पापड मला बिलकुल आवडत नाही. हे पापड चांगले आहेत, त्याच्यामुळे हेच आणते मी. तर आता पापड वगैरे आणले आणि कुरवडीचा अख्खी कुरवडी घेण्यापेक्षा एक अख्खी कुरवडी घेतली आणि त्याच्यानंतर भुगा भुगा होता कुरवडीचा, तर ते म्हटलं की ते तळते अख्खी कुरवडी तळण्यापेक्षा, म्हणून अगोदर सगळ्यात पहिलं पापड तळून घेते आणि त्याच्यानंतर मग कुरवडीचा भुगा एकदमच टाकते. तर ह्या पापडांचं म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, ह्याची खरंच खूप चव जी आहे ना ती खूप अप्रतिम अशी आहे, खूप भारी लागतात खायला. असे खाल्ले तरी, जेवताना खाल्ले तरी. तर त्याच्यामुळे मी कंटिन्यू हे पापड आणतच असते घरामध्ये, त्यांना आवडतात सगळ्यांना त्याच्यामुळे. तर तन्मय आरोही तिकडे कार्टून बघत बसले होते, कधी गाणे लावतायत, डान्स करतायत, कधी कार्टून लावतायत, कधी काय लावतायत, कधी भूताची सिरियल लावतायत, कधी कुठली सिरियल लावतायत, त्यांचं ते चालूच आहे. मी आणि तन्मयचं मध्येच होतं की मम्मी मला भूक लागली, आणि त्याला कधी नाही तेवढ्या लवकर भूक लागली. आज म्हटलं थांब जरा पापड वगैरे तळूया, कुरवडी तळूया, त्याच्यानंतर जेवायचंच आहे म्हणून. तर आता इथे कुरवडीचा भुगा टाकला आणि मस्तपैकी असं फ्राय करून घेतला तेलामध्ये. आणि हे बघा हे काढला बाहेर. तर जास्त होता भुगा, त्याच्यामुळे म्हटलं की कुरवडी तळण्यापेक्षा भुगाच तळून घेते. तर फायनली हे तळून झालेले आहेत पापड आणि कुरवडी. तर या तुम्ही पण खायला. तर चला आता सगळं काम वगैरे झालेलं आहे, जेवण वगैरे सगळं झालं. तर किचनमधले पण भांडे वगैरे सगळे धुवून झालेले आहेत, काही काम राहिलेलं नाही. आता झोपायचं. आता नाईट क्रीम वगैरे लावली चेहऱ्याला आणि म्हटलं की चला आता झोपते. तर गरम तर एवढं व्हायला ना की विचारूच नका, AC वगैरे सगळं आहे तरी पण गरम जास्त व्हायला लागले आणि खूप घाम येतो. तर मी अजून जागा आहे, आरोही जागे, हे जागे आहेत, मी जागे आहे. आणि वाजले किती हे जर सांगितलं ना तर तुम्ही पण बोलाल इतका वेळ जागे आहेत, बापरे खूप टाईम झाला आहे. आणि सगळं झालं, पण हे आत्ता उशिरा आले जरा, कारण इलेक्शन चालू आहे त्याच्यामुळे उशिराच येतात सध्या तरी. तर ठीक आहे, चला हा ब्लॉग इथेच थांबवते. तर कसा वाटला आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.